यार मैं इतना सुंदर क्यों हूँ? क्या बोलते हैं, मतलब एक अलग ही अट्रैक्शन बोलते हैं, क्या बोलते हैं।
Hey everyone, welcome back to another vlog video. So finally guys, आलो मी कासा फेस्टिवलला. आजचा आहे डे 2 आणि बघूयात आजचा कसा काही सीन राहतो. डेला तर नाही आलो, नाईटमध्ये आलोय. आता जे वाटलेत 9. ओके, कोणते जगदीश पाटील भाऊ आलेत. नेमके आपल्याला भेटलेत. हॅलो दादा. कुठून एंट्री कुठून आहे नक्की? काय चला आपण एंट्री करूयात. इकडं काय आहे? तिकडं इकडं तर स्टॉल फिरू ना आपण. आपण पहिलं स्टॉल फिरू, बघू स्टॉलला काय काय लागलेलं आहे. पहिले स्टॉलला आपल्याला सायबर पोलीस स्टेशन सेफ्टीसाठी भेटला आहे कागद. देश की सबसे थंडी चादर चादर.
40 पत्रे आणून ठेवले 10 फुटी.
हा काय?
हे कसे?
हा साधा पत्रा आहे ना तो तुम्हाला 20 रुपये स्क्वेअर फीटला पडतो. हा एव्हरकूलचा पत्रा ना तो तुम्हाला 28 रुपये स्क्वेअर फीटला पडतो. पण तुमच्या घरात गरम नाही होणार. आम्ही तुम्हाला लिहून देतो की बाबा तुमच्या घरातलं तापमान, साध्या पत्र्याच्या घरातलं तापमान आणि एव्हरकूलच्या घरातलं तापमान हा 60 डिग्रीपर्यंतचा फरक पडतो. आणि 100चा बल्ब आहे, तर ह्याच्या आतमधल्या टेम्परेचरचा तुम्हाला डिफरन्स दाखवला आहे आम्ही तो.
हा, आता उन्हाळ्याच्या मानाने ना आता चांगलाचा प्रोजेक्ट आपल्याला इथं बघायला मिळाला आहे कासा फेस्टिवलमध्ये. ओके, तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी या स्टॉलमध्ये आपल्याला दोन पत्र्यांचा आहे ना डिफरन्स दाखवलेला आहे. आणि यांचा प्रोजेक्ट कसा आहे तर तुम्ही थोडाफार समजावाल का कशा प्रकारे ते टेम्परेचर आहे ते कमी होतं ते पत्र्यामुळे, काय मटेरियलने बनवलं आहे?
बरं साहेब, माझं नाव राहुल पाटील आहे.
हां
आपला पत्र आहे एव्हरेस्ट एव्हरकूल, ज्याचा आम्ही स्लोगन आहे गरमीला नो एंट्री.
हां, ओके,
आम्ही तुम्हाला लिहून देतो की साध्या पत्र्याच्या घरात जे काही तापमान असतं त्याच्यापेक्षा 7 डिग्रीपर्यंत तुमचं एव्हरकूलच्या घरातलं तापमान कमी राहतं.
हां हां, ओके
आता याचा फायदा जास्त कुठे होतो तर हा कुक्कुटपालनासाठी होतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला गरमी वाढल्याने तुमच्या कोंबड्या लवकर मरण पावतात, त्यांचं वजन कमी वाढत नाही, तुमची त्याच्यात लॉस होतो, लॉस होतात, तुमचं अंडीचं उत्पादन कमी होतं.
ओके, हां हां
हे तुम्हाला जर टाळायचं असेल तर तुम्ही एव्हरकूल लावू शकता.
हां,
तुम्ही पोल्ट्री फार्मवरती काय करता, तुम्ही त्याच्यावरती गवत टाकता, त्याच्यावरती स्प्रिंकलर लावता, तेव्हा त्याच्यातलं पोल्ट्रीच्या आतमधलं तापमान कमी राहतं.
थोडा ओके ओके, अच्छा,
पण ह्याचं तसं नाही आहे. ह्याच्यावरती फक्त तुम्ही पत्रा लावाल ना तर तुमचं घरातलं आतमधलं तापमान हे 60 डिग्रीपर्यंत कमी राहतं. हे काम जे करतं हे SRI टेक्नॉलॉजीवरती काम करतं. SRI म्हणजे काय, सोलर रिफ्लेक्शन इंडेक्स.
हां,
साध्या पत्र्यात जेव्हा सूर्याची किरणं पडतात तेव्हा तो काय करतो, 65% ॲब्झॉर्ब करतो आणि फक्त 35% रिफ्लेक्ट करतो. हा पत्रा जो आहे हा 89% रिफ्लेक्ट करतो आणि फक्त 11% सोक करतो. ह्याच्याने काय होतं, हा पत्रा तापतो पण फार कमी तापतो.
आणि हे त्याचं लाईव्ह डेमो आहे, तुम्ही याच्यामध्ये बघू शकता काय डिफरन्स आहे तो.
हे 40 पर्यंत हे गेलंय या तापमान आणि हे 28.6 पर्यंत. kasa festival मध्ये अशा ठिकाणी अशा स्टॉलला पोहोचलोय जिथे मी मागील 2-3 वर्षापासून त्यांच्या दुनियेमध्ये जगत आहे. हे बघा, इथं टीव्ही मिळत आहेत एकदम EMI वर, 0 इंटरेस्ट अवेलेबल इथे EMI. भाई या EMI bounce झाला, एक दिवस लेट झाला तरी 500 रुपये फाईन लागतो. यो राहिला बजाज फायनान्स आणि आपला चांगला संबंध आहे बजाज फायनान्स मध्ये. यो बघा
सेवा कासा फेस्टिवल 2025 या महोत्सव सुमधुर संगीताचा कार्यक्रम नजराणा या ठिकाणी पेश केलेला आहे.
काय, तुम्हाला या मुलीचं केस कसं वाटतात? या असं कुर्लं केस कसं झालं असतील ना, ते बघा हे स्ट्रेट राहिलं, कुर्लं केस ना एकदम स्ट्रेट राहिलं. शाळेतली मुलगी आहे आणि काय नियमांचे पालन करते आणि ती वेण्या घालते, त्याच्यामुळे तिचं केस असं आहे.
कासा महोत्सव 2025 मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. असं सुगम काळामध्ये म्हटलं जाणार एक महाराष्ट्राचं नाव, दोन व्यक्ती आहेत.
वेल मित्रांनो, आपल्याला एक रील स्टार मित्र भेटलेला आहे, तुम्ही पण ओळखत असाल.
एक तर दादूस यांचं काही आपल्या तर नजर हटी आणि सौतन पटी,
ओके, हा आहे रोनक कुंभारे, इन्स्टावर ID आहे आणि भरपूर सारे चांगले मिनी ब्लॉग बनवतो, जे की मला जमत नाही ते बनवतो, तो बनवतो, ते खूप मस्त बनवतो, नक्की बघा.
नजर हटी आणि सौतन पटी, असं व्हायला नको.
ओके, तर हा मित्र आहे आपला. ओके, तर कासा फेस्टिवलमध्ये मला पहिल्यांदाच भेटला.
या एवढ्या ओघात गर्दीच्या ओघामध्ये आपल्या जवळ गरीब नहीं होता और मोहब्बत का पल्लू तो हर किसी को मिल जाता है, पर तिरंगे का कफन हर किसी को नसीब नहीं होता.
वाव, जो राहिला kasa festival, इथं प्रोग्राम वगैरे चालू आहे. ओके, आणि आपण आता पोहोचलोय भीमबांधावर. आपण भीमबांधावर पण लगेच पोहोचलोय. बघा kasa festival आणि भीमबांध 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 तो तिकडं असेल, पाड पाड त्याचा फोटो काढ.
तिरंगे का कफन हर किसी को नसीब नहीं होता. मुझे न तन चाहिए न मुझे धन चाहिए, मुझे न तन चाहिए मुझे धन चाहिए चाहिए.
राहिला गाईज भीमबांध.
अरे मरने से शब्द रूपाने आपल्या सर्वांच्या वतीनं दोन्ही महान गायकांचं हार्दिक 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 स्वागत करत आहोत.
इकडं आपल्याला मोर बघायला भेटतं, ते मोर. तर तो भाऊ काय करतो, हाय करतो. नाही इकडं कोण हाय हाय करत.
धन्यवाद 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 दादूजी आणि जगदीश पाटील.
हा, काय भारी लाईव्ह पेंटिंग.
आपलं आगमन या ठिकाणी झालं म्हणजे सोन्यात पिवळं.
त्याची पोरी तिकडं आहे, ती कासा फेस्टिवलला आहे आणि तिला तिथं नेऊन ठेवलाय,
आतुरतेने लोक कालपासून वाट पाहतात तुम्ही येणार कधी आणि आम्हाला आपल्या आवाजानं मंत्रमुग्ध करणार कधी.
डोंगराच्या तिथं नेऊन ठेवलाय. वा मस्त, खूप छान.
त्याची सुरुवात मात्र.
आता जगदीश पाटील येतो, ते जगदीश पाटीलचा आवाज आपण लाईव्ह ऐकू, बघू कसा आहे लाईव्ह. बाकी जगदीश पाटीलची ओनली मी जुनी गाणी ऐकतो, जुनी रसिकाच्या लग्नात.
फेस्टिवलचा पहिला वर्ष नाही तर हा बऱ्याच वर्षापासून सुरू असलेला महोत्सव वाटतोय.
तिकडे ते स्टॉलवाल्याचा वेगळाच चाललाय. वेल गाईज, आपल्याला आहे ना आवाज तर ऐकता येईल, मग आवाज ऐकत ऐकत आपण स्टॉल पण इकडे फिरू, kasa festival पण फिरू. आता कुठून जायचा? रिटर्न कसा बाहेर, त्याचं तिकडून बाहेर निघायला लागेल, आपल्या इथून घुसायला लागेल. तुम्ही पण असा शॉर्टकट मारलाय का?
असा शॉर्टकट एकदम लगेच आलो ना आपण या लाईनीमध्ये.
कहीं नर्म निगाहें कहीं गोरी बाहें आहा।
जरा हाय करा एकदा.
यहाँ कदम कदम पर लाखों हसीनाएं हैं, हम मगर ये दिल का तोहफा देने उसे आए हैं।
गाईज, आपण त्या दिवशी ना डहाणू फेस्टिवलला गेलेलो, तिथे चायनीज खायला लावला 100 रुपये एवढीशी प्लेट भेटलेली. बघू कासामध्ये आपल्याला किती फरक पडलाय. भाऊ, किती रुपये प्लेट? राईस राईस 50. वा, 50, वा, 50 रुपये आपल्याला इथं डिस्काउंट भेटलाय. किती मोठी प्लेट आहे ही. आपल्याला डिस्काउंट पण ना 50 रुपये भेटलाय ना, प्लेट पण दुसरी आहे. चलो, आला का नाही? अरे आला पण नाही त्या.
समज पाहिजे होता ना.
नुसता जाऊन ना बसून राहिला, केलं पण नाही.
अरे इकडनं चढायचा ना तिकडनं खाली उतरायचा, चढ ना एवढा तुला.
काय बाई, ए रूम वाला तुम्ही नाही ना आलास? हा, राहुलला फिरवायला लागलोय, राहुल भेटलाय आपल्याला. स्टॉल लागतात फेस्टिवलला, मे बी एक एनी कार्यक्रमला. ओके, त्यांच्याजवळ पाणी प्यायला नसतंय, दुसऱ्याकडून असा विकत घ्यायला लागतंय पाणी. नाही लागत आम्हाला असा पाणी विकत घेऊन प्यायला लागतंय. अरे स्टॉलवाल्यांना जरा ठेवायला पाहिजे ना. हम गरीबों की कोई सुनता नहीं यार.
गरीब की मजबूरी नहीं समझते ये लोग.
हट बॉटड़ी के.
असलेले सन्माननीय श्री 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 जगदीश दादा पाटील.
सो यार, फायनली जगदीश पाटील आलेले आहेत आणि आपल्याला आता जगदीश पाटील लाईव्ह सिंगिंग ऐकायला भेटणार खूप दिवसानंतर.
आपण आधी ना लाईव्ह सिंगिंग कुठं आहे? विक्रमगडला आहे.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. या कासा फेस्टिवल साठी आलेल्या सर्व समाजाच्या लोकांचं मी साई भक्त जगदीश पाटील मनापासून स्वागत करतोय. आणि या धर्तीवर म्हणजे मी आज ज्या स्टेजवर उभा आहे तो गेल्या वर्षी पालघर जिल्ह्याचे SP Balasaheb Patil आणि कासा पोलीस स्टेशन यांनी राबवलेला पोलीस जनसंवाद कार्यक्रम आणि दुसरा kasa festival समितीने भरवलेला कार्यक्रम. खरोखरच ही अभूतपूर्व गर्दी जमवलेल्या हातांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि ही सुरुवात आहे तुमची. हे पहिलं वर्ष आहे, पण असं वाटतंय की नक्कीच या कासा फेस्टिवलची हाफ सेंचुरी झालेली असेल, कारण एवढी अभूतपूर्व गर्दी या मैदानावर आणि महालक्ष्मी आईची जत्रा होते. हे असे मोठमोठे पाळणे तिथे असतात. वाटतंय हे पाळणे बघून आणि तुम्हा सर्वांची गर्दी बघून महालक्ष्मीची जत्रा आजपासून चालू झालेली आहे. म्हणून तुम्हा सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. खांद्यावर घेईन तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
सीताच्या लग्नात डमडम बाजा वाजते, ठुमकत करवली नाचते.
तर चला गाईज, फिरलो आपण काशाचा फेस्टिवल डे 2 आणि खूप सारा एन्जॉयमेंट केला. बाकी भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, stay tune with Prashant Madhavi vlog. Bye bye. चला गाईज, निघू आपण आता आपल्या परतीच्या प्रवासाला. कसा ब्लॉग वाटला? I hope की तुम्हाला आवडला असेल. जर नसेल आवडला तरी पण बघा. ओके, चला निघूया. देव राहिला मस्त फेस्टिवल.